म्हणून मनापासून स्वागत करतो. आपल्याला उद्याच्या वीस तारखेला विधानसभेला मतदान करायचं आहे. आपण दोन हजार चौदा साली नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून मागील दहा वर्षात भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून झालेला राष्ट्राचा विकास पाहिलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कणखर असे नेतृत्व श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पाच वर्ष त्यांनी केलेलं काम पाहिलेलं आहे व आता महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून महायुतीने केलेला विकास आपण सर्व राज्यवासींनी पाहिलेला आहे. अलीकडच्या काळात लाडकी बहीण योजनासारखी योज राबवून आमच्या सगळ्या माता भगिनींना आर्थिक सक्षम पाठबळ करण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. महाराष्ट्रात जे काही प्रगतशील विकासाकडे नेताना आदरणीय फडणवीस साहेब व महायुतीने दिवस रात्र मेहनत करून काम करत आहेत. सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होताना आपण सगळेजण पाहतोय. शहराचे सगळे हायवे प्रत्येक जिल्ह्याला जोडणारे हे चार पदरी झालेले आहेत आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे झालेले आहेत. त्याचबरोबर आम्हा युवकांना भेडसावणारा जो प्रश्न आहे की सोलापूरला औद्योगिकरण झालं पाहिजे, सोलापुरात मोठ्या कंपनी आल्या पाहिजे आणि या कंपनी येण्यासाठी जे सोलापूरला विमानतळ विमानसेवा सुरू होणं गरजेचं होतं, त्या विमानतळाचं उद्घाटन देखील महिन्यात आदरणीय मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे. मी पक्षाच्या वतीने व महायुतीच्या वतीने सर्वांना ग्वाही देतो की निश्चितच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून व मोदीजींच्या सूचनेने व मार्गदर्शनाने सोलापूरची विमानसेवा देखील निश्चितच सुरुवात होणार आहे. काही वर्षापूर्वी मागील वर्षी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी चॅलेंज दिलं होतं की एक वर्षाच्या आत सोलापूरचं विमानतळ सुरू होऊ शकत नाही, परंतु जिथं चॅलेंज असतं तिथंच नरेंद्रजी मोदी साहेब असतात, जिथं चॅलेंज असतं तिथंच देवेंद्रजी फडणवीस साहेब असतात आणि आपण एक वर्षात सोलापूरचं उद्घाटन झालेलं पाहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणून एक शाप आहे, तो शाप सुद्धा मिटवण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेब करतायत. आज उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं काम जवळपास नव्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळी हे काम पुढच्या महिन्या दोन महिन्यात पूर्ण होईल, मला निश्चितच खात्री आहे की सोलापूर शहराला किमान एक दिवस आड पाणी येईल आणि नंतरच्या पाच सहा महिन्याच्या कालावधीत ज्यावेळेस पूर्ण मशिनरी आणि प्लांट सुरू होईल त्यावेळेस सोलापूर शहराला रोज पाणी उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने सोलापूरच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढे ठेवून हे प्रयत्न केलेला आहे. मी विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या नवयुवकाचं पालकत्व स्वीकारलं आणि मला आशीर्वाद दिला की तू काम कर पक्षासोबत, तुझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी भक्कमपणे उभं राहील. जर माझा पक्ष माझ्यासारख्या नवयुवकाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील. तर मी तुम्हाला ग्वाही देतो की मी अधिकारातनं आपल्या सोलापूर शहराच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढे राहून आपल्या शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न राहील. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात यंत्रणा धारकांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच एक मोठा पॅकेज कशा पद्धतीने उपलब्ध करून घेता येईल यासाठी देखील मी निश्चित प्रयत्न करणार आहे. आमच्या यंत्रणा कामगारांसाठी कशा पद्धतीने कल्याणकारी महामंडळ स्थापन करून मालक आणि चालकांचा समन्वय साधून योग्य तो सोलापूरच्या पूर्व भागाचा विकास होईल यासाठी देखील मी प्रयत्न करेन. आमच्या मोची समाज असतील, आमच्या लोधी समाज असतील, यांच्या बांधकाम क्षेत्राशी बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेले प्रश्न सगळे सोडवण्याची जबाबदारी देखील मी पक्षाकडे पाठपुरावा करून घेणार आहे. आमच्या सेटलमेंट भागातील घरकुल योजना जी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ती देखील मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठ करून घेऊन ती देखील पूर्णत्वास नेण्याचा निश्चितच प्रयत्न करेल ही ग्वाही देतो. आजपर्यंत ज्या काही गोष्टी अपूर्ण राहिल्या होत्या त्या प्रयत्न करण्याची जबाबदारी माझी असेल. मी सर्व युवकांना व माझ्या माता भगिनींना, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने व महायुतीने माझ्यासारख्या एका चौतीस वर्षाच्या नवयुवकाला विधानसभेची संधी दिलेली आहे. तुम्ही तुम्ही सगळ्यांनी त्या संधीचं सोनं करून दाखवायचं आहे. मी माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व महायुती सरकारने ही योजना चालू केली. पंधराशे रुपयाची योजना सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये होणार आहे. मग याच काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी या पंधराशे रुपयाला लाच म्हणून आपल्यावरती आरोप केला होता. आपण आता ठरवायचं आहे की ज्यांनी लाच, ज्यांनी भाऊबीजीच्या ओवाळणीला लाच म्हणजे त्यांच्या पाठीशी राहायचं का जो आपल्या बहिणीचं रक्षण करतो, बहिणींचा आदर करतो अशा देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत राहायचं. मी एक गोष्ट शहर मध्यमधील सर्व लोकांना आवर्जून सांगतो की आपल्याकडं एम I am सारखा एक विषारी पक्ष उभा आहे. आपल्या सगळ्यांना निश्चितच आपल्या सगळ्यांना निश्चितच येणाऱ्या काळात सजग राहायचं आहे. आपण कुठल्या उमेदवाराच्या विरोधात नाही, पण आपण कधी एम I एमचं समर्थन करू शकत नाही. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांच्या, या देवतांच्या नावाने ज्यावेळेस औरंगाबादचं नामकरण धर्मवीर छत्रपती संभाजीनगर झालं त्यावेळेस सगळ्यात पहिला कोणी विरोध केला असेल तर एम I एमने केलेला आहे. त्यामुळं अशा महाराष्ट्रद्रोही पक्षाला आपण थारा द्यायचं नाही, एवढं वचन मी तुमच्या सगळ्याकडनं मागतो. मला आपण वचन द्या, आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी घ्यायची आहे.
आदरणीय मोदीजींनी सांगितलंय, एक है तो सेफ है. आदरणीय यो- योगीजींनी सांगितलंय, बटेंगे तो कटेंगे. त्यामुळं गाफील राहायचं नाही, मतविभाजन होऊ द्यायचं नाही. सजग राहून महायुतीच्या उमेदवाराला जिथं कमळ असेल तिथं कमळ, जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ आणि जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, तिन्ही उमेदवारांना महायुतीच्या आपण जिल्ह्यातल्या अकरा उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आपल्या लहान भाई- भावाला आपण पदरात घ्यावं व मतदान रूपी आशीर्वाद माझ्या पाठीशी द्यावं. ही तुम्हाला ग्वाही देतो की तुमचा आदर, तुमचा सन्मान ठेवत तुमचं प्रत्येक काम करण्याची जबाबदारी हा भाऊ स्वीकारतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है. प्रत्येकाला उत्साह वाटावा असं सन्मान्य देवेंद्रजी कोठे साहेबांनी आपल्या सगळ्यांना खरं तर मनोगत व्यक्त केलं म्हणण्यापेक्षा चार्ज केलं म्हटलं तर काही हरकत नाहीये. मला वाटतं आता सगळे चार्ज झालात झालात का? आणि आज या मंचावरती कुठल्या नावाचं वादळ येते आणि मग त्यांच्या नावाचा जयघोष आतापर्यंत झालेलाच नाहीये. तर एकदा जोरदार जयघोषामध्ये सन्मान्य मोदी साहेबांच्या आगमनापूर्वी मोदी साहेबांच्या नावाची लाट काय असते ते थेट दिल्ली दरबारापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. चला, जयघोष झालाच पाहिजे. आवाज. मोदी साहेबांचं आगमन झाल्यावर मोदी साहेबांच्या नावाचा जयघोष झालाच पाहिजे, कारण आपल्याला एकजुटीची ताकद काय असते हे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या विधानसभेला दाखवून द्यायचंय. बोला भारत माता की, भारत माता की. क्या बात है. या मंचावरती आपण बघतोय बंधूंनो, सगळे आपल्या महायुतीचे उमेदवार इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी आपण आलेलो आहे. महायुतीच्या वतीनं लाडक्या बहिणींना आपण इथं सन्मानित केलं, पण आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की माढ्याला मालच्या आपल्या महायुतीच्या लाडक्या बहीण मिनलताई साठे त्यांना आपल्याला प्रचंड आणि भरघोस मतानं सुद्धा विजयी करायचंय आणि या लाडक्या बहिणींसोबत लाडक्या बंधूंचंही आपल्याला स्वागत आणि कौतुक करायचंय. आणि यानंतर या महाविजय सभेला संबोधित करण्यासाठी आमंत्रित करते सन्मान्य खासदार धनंजयजी महाडिक साहेब. जोरदार टाळ्यांनी स्वागत करू.
बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.
वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीसाठी महायुतीचे सर्व सन्मान्य उमेदवार यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या आजच्या या सभेसाठी संबोधित करण्यासाठी थोड्याच वेळात इथं आगमन होणार आहे ते आपल्या सर्वांचे लाडके आणि या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I, P R P मित्र पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्राचे आपले सर्व नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी निवडलेले आपल्या समक्ष उभे असणारे सर्व आपले महायुतीचे अकरा उमेदवार, या सभागृहामध्ये उपस्थित असणारे प्रधानमंत्री मोदीजींना ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आलेले सोलापूर जिल्ह्यातील तमाम शेतकरी, युवा, महिला, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला प्रधानमंत्री मोदीजींसारखा एक कणखर नेता या देशामध्ये लाभलेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपण सगळ्यांनी एक आमूलाग्र बदल देशामध्ये होताना पाहिलेला आहे. गेल्या अडुसष्ट सत्तर वर्ष प्रत्येक निवडणुकी आली की गरिबी हटावचा नारा दिला जायचा आणि प्रत्येक वेळी देशातले लोक जाऊन मतदान करायचे आणि काँग्रेसला सत्ता द्यायची. गरिबी कधी हटली नाही, कारण काँग्रेसच्या नेत्यांचं पोटच कधी भरलं नाही. परंतु दोन हजार चौदा साली आपण सर्वांनी प्रधानमंत्री मोदीजींच्या हातामध्ये या देशाची धुरा दिली आणि आपण परिवर्तनाचा एक पर्व पाहायला मिळतोय. या देशामध्ये सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम प्रधानमंत्री मोदींच्या मंत्रिमंडळाने केलेलं आहे. शेतकरी असो, युवा असो, महिला असतील, गरीब असतील, त्यांना जे जे लागतं ते दिलं पाहिजे तरच गरिबी हटेल या भावनेतून या सरकारने काम केलेलं आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी किसान सन्मान सारखी निधीची योजना आली. आपल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी हे सरकार घेत आहे. आपल्या सर्वांच्या व्यापाऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्यासाठी हे सरकार काम करत आणि त्याच्याच धर्तीवर गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं आणि त्यांनीही काम करायला सुरुवात केली. बंधू भगिनींनो, मी आपल्याला विनंती करणार आहे, मतदान करत असताना आपण निश्चितपणानं तुलना करत असतो की मतदान कोणाला द्यायचं, आपल्या समोर कोण कोण उभे आहेत. एकीकडे महाविकास आघाडी आहे ज्यांनी या दोन हजार एकोणीस ते बावीस या राज्यामध्ये सत्ता उपभोगली, परंतु या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की या सरकार हे फेल गेलेलं सरकार आपण पाहिलं. स्थगितीचं सरकार म्हणून त्याला संबोधलं गेलं. अनेक मंत्री त्यांचे जेलमध्ये गेले, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप त्यांच्यावर झाले आणि फक्त आणि फक्त फेसबुक पुरतं हे सरकार चाललं, याचे सगळे आपण साक्षीदार आहात. पण गेल्या अडीच वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी लोककल्याणकारी योजनांचा धडाका राज्यातल्या सर्व नागरिकांसाठी लावलेला आपण पाहिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्यावेळी ही योजना घोषित झाली, माता भगिनींनो लक्षात ठेवा, या काँग्रेसनं ही योजना होऊ नये म्हणून त्याला प्रचंड विरोध केला, सभागृहामध्ये विरोध केला, हायकोर्टमध्ये गेले, तिथेही त्यांची याचिका फेटाळली गेली आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की अशा पद्धतीची योजना अस्तित्वात येऊच शकत नाही. ही फक्त निवडणुकीची घोषणा आहे. अशा पद्धतीने जर हे पैसे दिले तर राज्य दिवाळखोरीत निघेल, आर्थिक शिस्त बिघडेल, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल, अशा अनेक वल्गना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेल्या आपण सगळ्यांनी टीव्हीवरती पाहिल्या. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी महायुतीच्या आमच्या तिन्ही नेत्यांनी प्रत्यक्षात हे पैसे महिलांच्या खात्यावर दिले त्यावेळी त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि मग त्यांनी सगळ्यांनी आपापले जे वक्तव्य होते ते बदलण्याचं काम केलं. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आपण पाहिलं की आज पंधराशे रुपये आपण देत आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हे पैसे आता आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत. हे ऐकल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटामध्ये गोळा आला.